नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर एक्सपोज fitness club. तर मित्रांनो, आज आपला विषय असेल बिगिनरने एक्सरसाइज कोणत्या प्रकारे करावी, ते पहिल्या दिवसापासून ते 8 दिवसापर्यंत कोणती एक्सरसाइज केली पाहिजे ते आज आपण तुम्हाला दाखवू. तर चला, नमस्कार मित्रांनो, तर आपला पहिलं वॉर्मअप सेट राहील. वॉर्मअपमध्ये काय काय करायचं बघून घ्या. रिस्ट रोटेशन 20-20चे दोन सेट करायचे, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. त्याच्यानंतर शोल्डर रोटेशन करायचं हे. त्याच्यानंतर शोल्डर रोटेशन, ह्याचे पण दोन सेट करायचे 20-20चे. त्याच्यानंतर आपला राहील नेक रोटेशन. नेक रोटेशनमध्ये पूर्ण रोटेट करायचं नाही, फक्त up and down side views घ्यायचं, कारण पूर्ण रोटेट करायचं तर तुम्हाला चक्कर यायचे चान्सेस राहतील, तुमचा सर्वायकल स्पाईनला प्रॉब्लेम होण्याचे चान्सेस राहतील, त्याच्यामुळे तसं राहतील. आणि नंतर राहील तुमचं क्रॉस टच, टो टच करायचं, ह्याचे पण दोन सेट घ्यायचे 20-20चे. जम्पिंग जॅकचे दोन सेट करायचे, 20-20चे दोन सेट करायचे. त्याच्यानंतर स्क्वॉट मार्चिंग करायचे, याचे पण 30चे दोन सेट करायचे. त्यानंतर घ्यायचे पुशअप्स. पुशअपचे तीन सेट करायचे, टोटल 75 पुशअप्स करायचे, तीन सेट करा तुम्हाला जितके जाईल तितके. त्यानंतर घ्यायचे नमस्कार, ह्याचे पण 75 करायचे, ह्याचे पण तीन सेट घ्यायचे. त्यानंतर असणार आहे आपले पुलअप्स बिगिनरसाठी. पुलअप जर जात असतील तर 10-10 करायचे, हे नसेल जात तर होल्ड करायचं फक्त, या प्रकारे करायचं. बस. मित्रांनो, आपला पहिला सेट असेल बॅकचा लॅट पुल डाऊन. इकडे या, या पोझिशन बघून घ्यायचं. आपले हात जास्त लांब पण नाही पाहिजे, जास्त जवळ पण नाही पाहिजे. आपले जितकी शोल्डर आहे त्याचे थोडंसं बाहेर, आणि वेट तुमच्या अकॉर्डिंग ठेवा, म्हणजे कसं तुम्हाला झेपेल तेवढं, कारण तुम्ही बिगिनर असाल तर दोनच प्लेट ठेवा आणि 20-20 रेपिटेशन दोन सेट करायचे. बघून घ्या. बस. त्याच्यानंतर आपल्या असेल बायसेप केबल कर्ल. इथे पण तेच करायचं, दोन दोन प्लेट ठेवायच्या.
आणि 20-20चे दोन सेट करायचे. रिपिटेशन 20 ठेवायचे. इथे पण सरळ ताट उभं राहायचं, समोर बघायचं. जास्त काही करायचं नाही, जोर जोरात मारायचं नाही, स्लो जे कंट्रोलमध्ये ठेवायचं थोडं. बस. त्याच्यानंतर असेल आपला ट्रायसेप पुश डाऊन वरती. त्याला पण सेम वेट ठेवायचं, सेम रिपिटेशन ठेवायचे 20 20. त्याला पोझिशन सरळ उभं राहायचं, काही खाली जास्त वाकायची गरज नाही, फक्त बॅक थोडी आत ठेवायची, ट्रायसेप स्टेबल ठेवायचे. हां, आणि एल्बो तुम्ही स्टिफ ठेवायचं एका जागेत, मागे पुढे करायचं नाही, जेणेकरून तुमचं पूर्ण स्ट्रेस तुमच्या ट्रायसेपवर येईल. ते बघू शकता, एल्बो पूर्ण जागेवर आहे. एल्बो काही नवीन मुलं काय करतात, त्यांना बॅलन्स होत नाही, त्याच्यामुळे ते पुढे वरती करतात, ते पूर्ण प्रेशर त्यांच्या शोल्डरवर जातं. ते करायचं नाही. हां, या प्रकारे करायचं. याचे पण दोन सेट 20-20 रिपिटेशन बस. त्याच्यानंतर आपलं असेल चेस्टसाठी फ्लाय मशीन. ते पण सेम वेट घ्यायचं, दोन प्लेट ठेवायचे आणि 20 20चे दोन सेट करायचे. त्याची पण पोझिशन बघून घ्या, तुमची पाठ पूर्ण मागे टेकलेली राहील आणि एल्बोज तुमचे थोडेसे सॉफ्ट असेल, जास्त स्ट्रेट पण नाही ठेवायचे, जास्त जवळ पण नाही ठेवायचे. सोडताना पूर्ण कंट्रोलमध्ये ठेवायचं. हां, हे तुम्ही शिकणं गरजेचं आहे, कंट्रोलिंग. तुमची जी इसेंट्रिक कॉन्सेंट्रिक मुवमेंट राहते ते कंट्रोल करणं गरजेचं राहतं. तर मित्रांनो, याचे पण दोन सेट करा 20-20चे. तर आपला नेक्स्ट सेट बघूया. चला, नेक्स्ट सेट असेल आपला शोल्डरचा. आता चेस्टचा केलेला आहे आपण, तर शोल्डरचा करू. याला पण कमी वेळ घ्यायचं, ते चेक करू, पटकन घेतात, घरी जायचं ना, जायचं. हा तुम्ही शक्यतो बसून करा, नवीन आहे त्यामुळे तुम्ही बसून करा. हा सेट. यात पण तुमचे डंबल बघा, तुझ्या कानाच्या लाईनीत येतील इथे. हा, इथे एक सेकंद होल्ड करायचं आणि पूर्ण वरती घेऊन थोडं जवळ घ्यायचं. असं ए तुमचा ए तयार झाला पाहिजे पूर्ण. हा, असं राईट. हे पण कंट्रोलमध्येच करायचं हळूहळू, फास्ट करायची गरज नाही. फास्ट कोणताच सेट करायचा नाही, कारण याच्यातच तुमची स्टेबिलिटी मोबिलिटी वाढणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुढचं वेट जास्त जाईल. याची प्रॅक्टिस करायची. याचे पण दोन सेट करायचे 20-20चे. हां, आणि डंबल टच करायचा नाही वरती.
थोडा गॅप ठेवा. राईट, बस. तर मित्रांनो, तर आपला लास्ट सेट राहील स्क्वॉट्स. हे तुम्ही 8 ते 10 दिवस हेच वर्कआउट करायचे बिगिनर असाल तर. तर स्क्वॉट्स बघून घ्या आता. इकडे नाही, इथं स्क्वॉटला पण तुमचं डिस्टन्स सेम राहील. तुमचं शोल्डर जेवढं राहील ते याच्यात थोडं बाहेर, ते स्लाइटली व्हायचं ते शोल्डर. हे खाली जाताना स्लो जायचं, वरती येताना सरळ उठायचं, पुढे वाकायचं नाही, जेणेकरून तुमचे कमरेवर लोड येईल असं वाकायचं नाही. आणि खाली पण तुम्हाला नवीन असेल, जितकं जाता येईल तितकंच जा. असं काही टेन्शनमध्ये असो तुम्ही खाली जास्त जाण्याचा प्रयत्न करा, बॅकवर प्रेशर येईल. त्याच्यामुळे तुमची जेवढी मोबिलिटी राहील, स्ट्रेचिंग करायची आणि जेवढं तुमचं वर्किंग राहील त्याच्यानुसारच तुम्ही करा. जास्त जायचं, खाली जायचा प्रयत्न करा, कारण जे तुम्ही प्रॅक्टिस कराल रोज, त्याच्यानंतर तुमची स्ट्रेंथ वाढेल, तेव्हा तुम्ही हळूहळू खाली जाऊ शकता. तर मित्रांनो, हे होतं आपलं बिगिनरचे सेट. तुम्ही 8 ते 10 दिवस हेच सेट वर्कआउट करा. जे पण कोणी नवीन जिमला जाते त्यांनी बाकीचे काही घ्यायची गरज नाही. बारबेलला हात लावू नका, जास्त हेवी डंबेल घेऊ नका. हे सेट करा तुम्ही, याने तुम्हाला चांगला फरक पडेल. धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला X pose fitness club. धन्यवाद.